नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी janardhan waghere इस्रायल आणि जर्मन तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातल्या विविध भागांमध्ये आता लागवडी सुरुवात केलेली आहे. इस्रायल आणि जर्मन तंत्रज्ञानाने तीन बाय दहा फूट, तीन बाय बारा फूट, तीन बाय चौदा फूट, तीन बाय दहा फुटामध्ये दीड हजार झाडं बसतात, तीन बाय बारा फुटामध्ये बाराशे पंचवीस झाडं बसतात आणि तीन बाय चौदामध्ये एक हजार झाडं बसतात. अशा विविध लागवडी आपण स्वतः केलेल्या आहेत. त्याचे रिझल्ट तुम्हाला मी यूट्यूबला दाखवलेलेच आहेत. त्याचबरोबर आता महाराष्ट्रातल्या विविध भागांमध्ये आता इथून रोपं जी बुकिंग झालेली आहे ती जात आहेत. नवीन नवीन प्लांटेशन होत आहे. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता की रोपाची क्वालिटी किती जबरदस्त आहे. प्रत्यक्ष बघा, सुंदर रोपं. गव्हर्नमेंट ऑथोराइज नर्सरी, महाराष्ट्र शासन मान्य, लायसन क्रमांक सतरा. साठच रुपये दर आहे, फक्त साठ रुपये. इतर ठिकाणी ह्याच रोपांचे दर कोणी दीडशे रुपये, कोणी एकशे वीस रुपयाला विकत आहे. परंतु आपली शासन मान्य नर्सरी असल्यामुळे शासनाने जे दर फिक्स केलेले आहेत त्याच दरात तुम्हाला रोपं मिळू शकतील. ज्यांनाही केशर या बागेची लागवड करायची आहे त्यांच्यासाठी इथं ओरिजिनल रोपं मिळतात. आपल्याकडं मातृवृक्षांची संख्या किमान बारा हजार आहे आणि त्याचीच ग्राफ्टिंग केली जाते. त्याच्यामुळं अजिबात मिक्सिंग नाही. ओरिजिनल रोपं कुठेही तुम्हाला माल फॉर्मेशन दिसणार नाही. क्वालिटी रोपं याच्यामुळे देशभरातून बऱ्याच राज्यात इथून लाखो रोपं नेली जातात. प्लांटेशन होतंय. क्वालिटीची रोपं एकदम जबरदस्त. काही रोपांमध्ये मोहर पण यायला लागलेला आहे बघा प्रत्यक्ष. मातृवृक्ष सक्षम ठेवायची ज्यांनाही नर्सऱ्या व्यवसाय करायचा आहे किंवा ज्यांनाही अशा प्रकारची रोपं शोधायची आहेत, चांगल्या प्रतीची रोपं शोधायची आहेत, तर त्याच्यावर कुठल्याही प्रकारची बुरशीजन्य आजार, मालफॉर्मेशन, इतर आजार नसावे, किडींनी खाल्लेली पानं नसावी, असं पूर्ण फ्रेश पानं असलेली रोपं, सक्षम रोपं न्यावी, ज्याचं हार्डनिंग इथंच झालेलं पाहिजे.
मातृवृक्ष बघावे. ज्या जिथं ज्या शेतकऱ्यांकडे मातृवृक्ष आहेत, जी ही नर्सरी असेल त्याच्यावर मातृवृक्ष पहिल्यांदा बघा आणि मातृवृक्ष असले असलेली रोपं प्रत्यक्ष बांधतात का हे बघा आणि नंतरच अशा ठिकाणाहून तुम्ही प्रत्यक्ष रोपं घेऊन त्याचं प्लांटेशन करू शकता. म्हणजे तुमच्या नवीन बागेत कुठल्याही प्रकारे बुरशीजन्य रोग येणार नाहीत. मालफॉर्मेशन सारखा रोग तो जर आला म्हणजे पर्णगुच्छ, तर तो पूर्ण बागेत पसरतो, कारण रस शोषणाऱ्या किडी त्या मालफॉर्मेशन झाडा झालेल्या झाडावर बसतात आणि ते इतर झाडावर जेव्हा बसतात तेव्हा ॲटोमॅटिक ट्रान्समिशन सुरू होत आहे आणि मग सगळ्या बागेत हळूहळू तो रोग पसरायला लागतो. त्याच्यामुळं तुम्हाला जर प्रत्यक्ष बघायचे असतील, भेट द्यायची असेल नर्सरीला, किंवा तुम्हाला असल्या प्रकारची चांगली दर्जेदार रोपं जर हवी असतील तर तुम्ही डायरेक्ट संपर्क करू शकता अमोल सरांना. अमोल सरांचा नंबर आहे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर त्रेपन्न चौसष्ट पासष्ट.
हॅलो, कुठं रस्त्यावर आहेत का तुम्ही?
Thank you. Jai Maharashtra, Jai Baliraja.
बॅक